पहा, इयत्ता १ली वर्गाचे विद्यार्थी अतिशय सुंदर अशा साभिनय चालीसह माझ्या मागे एक सुंदर मूल्यवर्धन गीत सादर करणार आहेत आणि या गीताचं गाण्याचं नाव आहे स्वतःची काळजी. काय गाण्याचं नाव? माझ्या मागे म्हणणार? कोण कोण म्हणणार? कोण मोठ्यानं म्हणणार? चला, स्वतःची काळजी स्वतःच घेऊ, स्वतःची काळजी स्वतःच घेऊ, स्वच्छ सुंदर निरोगी राहू, स्वच्छ सुंदर निरोगी राहू. सकाळी उठता घासू दात, सकाळी उठता घासू दात, स्वच्छ करू जेवणाआधी हात, स्वच्छ करू जेवणाआधी हात, साबणाने स्वच्छ अंघोळ करू, साबणाने स्वच्छ अंघोळ करू, नियमितपणे नखे कापू, नियमितपणे नखे कापू, केस विंचरू टापटीप राहू, केस विंचरू टापटीप राहू, स्वच्छ कपडे घालून आरशात पाहू, स्वच्छ कपडे घालून आरशात पाहू. गाणं आवडलं? कुणाकुणाला आवडलं? आता या गाण्यात आपण कोणकोणत्या चांगल्या सवयी शिकलो बरं? स्वतःची काळजी स्वतः घे, नियमित नख कापायचे, आणखी जेवणाआधी हात धुवायचे, स्वच्छ आंघोळ करायची. हा, सांग बरं.
सकाळी उठता दात घास.
हा, सकाळी उठलं की दात घासायचे. सांगा चांगली सवय अजून. हा, सांग बरं.
दोनदा दात घासायचे.
दोनदा दात घासायचे,
स्वच्छ निरोगी
स्वच्छ निरोगी राहायचं. चला छान. चला सांगा सांगा चांगली सवय अजून काय होती? हा, सांग ना, काय सांगायचं चांगली सवय? काय ऐकलं तुम्ही गाण्यामध्ये? सांग ना.
स्वच्छ साबणाने.
हा, साबणाने स्वच्छ आंघोळ करायची. सांग बरं.
स्वतःची काळजी स्वतः.
स्वतःची काळजी स्वतःच घ्यायची. सांग ना, सांग ना, सांग ना.
स्वच्छ कपडे.
हा, स्वच्छ कपडे घालून आरशात पाहू. हा,
स्वच्छ कपडे घालून आरशात पाहू.
स्वच्छ कपडे घालून आरशात पाहू.
नियमितपणे नख.
वा वा वा, छान. अजून सांग ना.
मी सांगू?
किती वेळेस दात घासायला सांगितले रे मी? दोन वेळेस. कधी कधी घासावं लागते दात? सकाळी उठल्यानंतर आणि झोपी गेल्यावर घासायचे का? मग कधी घासायचे? जेवणाच्या संध्याकाळी जेवणाच्या आधी घासायचे दात?
नाही, जेवण झालं.
जेवण झाल्यावर. बघा, आलूनी बरोबर सांगितलं. आणि मग तुम्ही फोटो पण टाकतात बघा, कोण कोण टाकताय फोटो? छान. आता तुमच्यासाठी छान टाळ्या वाजवा बरं. शाब्बास, शाब्बास, शाब्बास. मित्राला शाब्बासकी द्या. समोरच्या मित्राला शाबासकी द्या. छान.